Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार. आषाढी वारीच्या उत्सवाच्या सगळ्या भाविक भक्तांना आणि वारकऱ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा. आता आषाढी वारी चालू होते. 18 तारखेपासून तुकोबारायांची पालखीचं प्रस्थान होते आणि 19 तारखेला ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होते. आणि हा सोहळा चालू होत असताना लाखो वारकरी बांधव, लाखो विठुरायाचे भक्त या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. आणि सहभागी होत असताना माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सूचनेनुसार पालखी सोहळ्याचं उत्तम असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून नियोजन केलेलं आहे. आलेल्या लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्याचं काम सरकारच्या वतीनं केलेलं आहे. आणि त्यासोबत चालू वर्षी खूप मोठा पाऊसही पडताना आपण सगळेजण बघतोय. आणि या पडत्या पावसामध्ये वारकरी बांधवांच्या आरोग्याची व्यवस्था, वारकरी बांधवांच्या निवाऱ्याची व्यवस्था करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे. मुख्यमंत्री वारकरी निवारा केंद्र चालू वर्षी आपण शासनाच्या वतीनं करतोय. आणि या सोहळ्यामध्ये सगळ्या वारकऱ्यांना अपेक्षित असणारी सगळ्या सुविधा देण्याचं काम महाराष्ट्र सरकारच्या वतीनं करतोय. आपण खूप मोठे पालखी मार्ग या ठिकाणी बघताय, पण या पालखी मार्ग एवढे मोठे झाले आहेत, पण त्यासोबत या पालखी मार्गावर वारकऱ्यांना लागणाऱ्या सुविधा, वारकऱ्यांना ज्या ज्या अडचणी येतात त्यातून वारकऱ्यांना कमीत कमी त्रास कसा होईल अशी व्यवस्था या निमित्तानं आपण या सोहळ्याच्या निमित्तानं करतोय. जो अनोखा सोहळा आहे, जो सोहळा अख्ख्या भारतभरातले भाविक भक्त या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. जगभरामध्ये आता आपली ही विठुरायाची पालखी पोचलेली आहे. मग या पालखी सोहळ्यामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र यावं आणि या भक्तीच्या रंगामध्ये सहभागी व्हावं आणि पालखीचा आनंद आपण सगळ्यांनी घ्यावा. विठुरायाच्या ज्ञानोबा माऊलींच्या दर्शनासाठी आपण सगळ्यांनी यावं अशा पद्धतीचं आग्रहाचं सगळ्यांना निमंत्रणही पालखीचं आहे आणि आपण सगळ्यांनी या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. आपल्या सगळ्या व्यवस्था करण्यासाठी महाराष्ट्र सरकार माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार तयार आहे. धन्यवाद.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.